नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, pm किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याची तारीख आता फिक्स झालेली आहे आणि ती शासनाने डिक्लेअरसुद्धा केलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण pm किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याची तारीख नेमकी काय आहे, कोणत्या तारखेला pm किसान योजनेचा सोळावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येईल, त्याचबरोबर कोणकोणत्या शेतकऱ्यांनाच फक्त सोळावा हप्ता मिळणार आहे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
pm किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याची तारीख जी आहे ती pm kisan samman nidhi योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर डिक्लेअर केलेली आहे. तुम्हालाही जर pm kisan samman nidhi योजनेची ऑफिशियल वेबसाईट आपल्या मोबाईलमध्ये ओपन करायची असेल तर P M Kisan dot G O V dot in type करून सर्च करा किंवा ही लिंक जी आहे ती डायरेक्ट मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक केलं तरी तुमच्यासमोर ही pm किसान योजनेची वेबसाईट ओपन झालेली दिसेल. अशा प्रकारचा इंटरफेस आल्यानंतर फक्त हे पेजवर स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर इथे खाली आपल्याला रेड कलरमध्ये मी ते हायलाईट करत आहे, इथे आपल्याला डिक्लेरेशन दिसत आहे. Honourable Prime Minister will release the sixteenth installment of P M Kisan scheme on twenty eighth February twenty twenty four. म्हणजेच माननीय पंतप्रधान यांच्या हस्ते pm किसान योजनेचा सोळावा हप्ता हा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हस्तांतरित होणार आहे. म्हणजेच pm किसान योजनेचा सोळावा हप्ता हा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांना मिळून जाईल. त्याचबरोबर आता pm किसान योजनेचा सोळावा हप्ता जो आहे नेमका कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, तर यापूर्वीच एक शासनाने परिपत्रक काढलं होतं, त्याच्यामध्ये pm किसान योजनेचा सोळावा हप्ता मिळवण्यासाठी अटी व नियमांची पूर्तता करायची आहे. त्याबाबतचा मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपल्या स्क्रीनवरही दिसत आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला I button आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला समजेल की कोणकोणत्या अटी व नियम तिथे सांगितले आहेत, त्याची पूर्तता ज्या शेतकऱ्यांची असेल त्यांना हा pm किसान योजनेचा सोळावा हप्ता मिळून जाईल. आणि जर पूर्तता नसेल तर लवकर अठ्ठावीस तारखेच्या आधी तुम्ही त्याची पूर्तता करून घ्या, म्हणजे तुम्हाला pm किसान योजनेचा सोळावा हप्ता मिळण्यात कोणतीही अडचण येणार नाही. तर अशा प्रकारची ही माहिती होती. त्याचबरोबर pm किसान योजनेचा सोळावा हप्ता हा अठ्ठावीस तारखेला दोन हजार चोवीस रोजी येणार आहे याची माहिती आपण घेतली. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.